दुपारी 1 वाजता दापोली मुंबई ही वातानुकूलित शिवशाही बस सोडण्यात येते. मात्र बऱ्याच वेळा ही बस विविध कारणे सांगून रद्द करण्यात येते. नुकतीच ही बस पुन्हा रद्द करण्यात आल्यावर प्रवाशांनी बसस्थानकात गोंधळ घालण्यास सुरुवात केली. तसेच वाहतूक नियंत्रकाला याचा जाब विचारला.
तुम्ही या गाडीचं तिकीट घेऊ नका म्हणून.
मग त्याच्यावर ॲक्शन काय घेतली जाते?
मुंबईत नव्हतं हे.
मग इकडे बाकीचे लोक कशाला बसले?
मग डेपो मॅनेजरला काही अधिकार नाहीये?
मग बसलेत कशाला?
डेपो मॅनेजरला कुठलाही अधिकार नाहीये? गाडी का नाही सुटली? काय हे आहे?
कुठली गाडी?
दापोली बोरिवली 1ची गाडी.
शिवशाही. शिवशाही नव्हती रे म्हणून ही सेमी लावली होती.
हा
सेमी लावली होती. का लावली सेमी?
का लावली?
नाही, पण तुम्ही का लावली?
गाडी नाही उपलब्ध ना.
मग तुम्ही 1 तास अगोदर रिझर्वेशन कसं घेतलं मग तुम्ही?
रिझर्वेशन कसं घेतलं? आता रिझर्वेशन देतात, पण तेव्हा काय अचानक गाडी बिघडली तर काय समजणार?
दुसरं म्हणजे तुम्हाला इकडे येऊन सांगावं लागतं की बाबा गाडी लागली आहे का, तेव्हा तुम्ही सांगता की अनाउन्समेंट पण नाही करत तुम्ही.
दुसरी लावली पॅसेंजरला न सांगता तुम्ही गाडी आपोआप इथे कशी लावली?
लोकांनी इकडे येऊन विचारायचं.
तुम्ही काय विचारलं?
हा, आम्ही काय विचारलं की याच्यावर कंट्रोल तुमचा नाही का?
काय विचारलं? हो, या गाडीचा मी या गाडी संबंधात बोललो.
तुम्ही काय सांगितलं? इकडे कंट्रोल आमचा नाहीये, बॉम्बे ऑफिसवरनं आहे, मुंबईवरनं कंट्रोल आहे.
तुझं कंट्रोल डेपो मॅनेजर या गाडीवर बोललो, या गाडीवर बोललो.
खोटं बोलू नका, खोटं बोलू नका.
हे तुम्ही उत्तर दिलेलं आहे, हे तुम्ही उत्तर दिलेलं आहे.
तुम्ही बोललेला की इकडे मी सांगतोय तुम्हाला, मी तो सांग, एवढे लोक साक्षीदार आहेत
खोटं बोलण्याचा काय संबंध? मी
एवढी लोक आहेत, हे
तुमच्या समोर,
या गाडी
बघा.
एवढी लोक तुमच्या समोर साक्षीदार आहेत, खोटं बोलू नका.
या गाडी संदर्भात बोललो. मी या गाडी संदर्भात बोललोय.
यावर वाहतूक नियंत्रकाने उडवाउडवीची उत्तरे दिल्यावर गाडीतील प्रवासी श्री बिलवलकर यांनी तरुण भारतच्या दापोली कार्यालयात फोन करून सदर घटना सांगितली. यावर तरुण भारतचे पत्रकार बसस्थानकात दाखल झाले. बसस्थानकात पत्रकार येत आहेत असे कळताच प्रशासनाने दुसरी एक खराब झालेली बस तात्काळ धुण्यासाठी पाठवली.
नेहमीचा गोंधळ या गाडीचा. दापोली ते बोरिवली साधारण महिन्यात तर 2-3 वेळेला तरी ते कॅन्सल करून ती सेमी लक्झरी लावतात. कुठलाही कारण देत नाहीत, काय नाही काय नाही. आज जे कारण आम्हाला दिलेलं आहे ते 7 ते 8 काहीतरी त्यांचे रिपेअर करायचे आणि जी गाडी आम्हाला दाखवलेली आहे त्या गाडीचे फोटो पण माझ्याकडे आहेत. तुम्ही पण फोटो काढा त्या गाडीचे आणि मग बघा त्या गाडीची कंडिशन काय आहे.
या सर्व घटनेचे तरुण भारतकडून चित्रांकन करण्यात येत होते. हे पाहून प्रशासनाने आणखी एक जादा असणारी गाडी प्रवाशांना उपलब्ध करून दिली. यामुळे प्रवाशांनी तरुण भारतचे आभार मानले व प्रवासी मुंबईकडे मार्गस्थ झाले.
Usha Janome Yugadi Gudi Padwa Dhamaka grand sale offer, big discount up to ₹2000, gift on all machine, exchange offer, free demo at doorstep. Offer valid for 3 days only, 5, 6 and 7 April 2019. Authorised dealer Mister Prakash Angolkar, opposite Samadevi Mandir, Narvekar Galli corner, Belgaum. Phone number 08312467271 or 9880027271.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.